मराठवाड्यामध्ये झालेल्या पावसानं 12 लोकांचा मृत्यू झाला असून पुरामध्ये वाहून गेलेल्या लोकांचा शोध सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 5 व्यक्तींचा मृत्यू झालाय, तर अजून सुद्धा पुरामध्ये वाहून गेलेल्या 2 व्यक्तींचा शोध सुरू आहे. फुलंब्री तालुक्यामधील बोरगाव अर्ज इथे एका व्यक्तीचा नदीपात्रामध्ये शोध सुरू आहे. अद्यापही या व्यक्तीचा पत्ता लागलेला नाहीये. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
गेल्या 2 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे नद्या नाल्यांना पूर आलाय. असंच काही पाऊस जो आहे तर संभाजीनगरच्या सोयगाव आणि सिल्लोड तालुक्यात झाला आहे. मात्र या ठिकाणी एका नदीला पूर आला आणि या पुरात एक तरुण वाहून गेलेला आहे आणि त्याचा शोध कार्य आता महानगरपालिकेच्या पथकाकडून जे आहे तर सुरू आहे. आपण या गिरजा नदीत आहे आणि या गिरजा नदीतच शेवता म्हणून एक गाव आहे आणि त्या ठिकाणी हा तरुण जो आहे तर वाहून गेला होता आणि त्याचं शोध कार्य आपण बघू शकतो. या ठिकाणी अग्निशमक दल जे आहे तर पाण्यात उतरून जे आहे तर गळ टाकून त्या मुलाचा जो आहे तर शोध घेतला जातोय. आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, त्यांना विचारूया नेमकं काय प्रकार आहे, काय घटना घडली होती. मला सांगा काय नेमकं घडलंय आणि हा तरुण पाण्यात वाहून गेलाय?
काल अचानक गिरजा नदीला पूर आला पाऊस जास्त झाल्यामुळे आणि रावसाहेब बेडके नावाची जी व्यक्ती आहे शेवत्याची, ती नदीला खेटून उभी असल्यामुळे अचानक पूर आला आणि त्या पुरामध्ये ती कालपासून वाहून गेली, बेपत्ता झाली. आणि कालपासून हे पथक शोध घेतंय, पण अद्यापपर्यंत त्यांचा शोध लागलेला नाही. काल संध्याकाळपर्यंत त्यांनी शोध घेतला आणि आज सकाळपासून शोध मोहीम ही सुरू आहे. आता जवळपास 7 वाजत आले, आतापर्यंत त्यांचा शोध लागलेला नाहीये. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
नक्कीच आपण बघू शकतो हे सगळे अग्निशमक दलाचे जवान आहे, पाण्यात उतरलेले आहे. ते पाण्यात उतरून जे आहे तर या तरुणाचा शोध घेत आहेत, गळ टाकले जात आहेत पाण्यात उतरून. अशा पद्धतीने या तरुणांचा जो तरुण बुडाला आहे त्याचा शोध घेण्याची मोहीम जी आहे तर महानगरपालिकेच्या अग्निशमक दलाकडून सुरू आहे. कालपासून बेपत्ता झालेल्या या तरुणाचा अजूनही शोध लागलेला नाही. आज संध्याकाळ होत आलेली आहे, अजूनही हे पथक या गिरजा जी नदी आहे त्या भागात जे आहे तर या तरुणाचा शोध घेतला जात आहे, मात्र अजूनही तो मिळून आलेला नाही. आता आणखी किती वेळ या तरुणाला शोधण्यासाठी लागेल हे सांगणं जरा कठीण आहे. मात्र आता संध्याकाळ झाल्यानंतर ही मोहीम थांबवली जाऊ शकते. मात्र गेल्या कालपासून हा तरुण बेपत्ता आहे आणि आता अग्निशमक दल स्वतः गिरजा नदीत या मुलाचा शोध घेताना आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.